शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या अरबी समुद्रात केरळच्या दरम्यान तयार होत असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव किती निर्माण होतो यावर आता महाराष्ट्रातील पुढील पावसाचा अंदाज अवलंबून असणार आहे. पूर्व भारतातही नवीन सिस्टम विकसित होण्याचा अंदाज कायम आहे. त्यामुळे या दोन सिस्टम जेव्हा एकाच वेळेस तयार होतील तेव्हा त्यामध्ये तयार होणाऱ्या ट्रफलाईनमुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. महाराष्ट्रात किरकोळ ढगाळ परिस्थिती सोडता फारसं पावसाळी वातावरण आज कुठेही दिसत नाही. जळगावच्या किंवा बुलढाण्याच्या उत्तरेला हलकं पावसाळी वातावरण दिसतंय. वर्ध्याच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण आहे. बुलढाण्याच्या उत्तरेला थोडं वातावरण आहे. मात्र पावसाचा जोर आता फारसा राहिलेला नाही. केरळच्या दरम्यान एक पावसाचं क्षेत्र तयार झालंय, ते किती प्रभावी बनतंय यावर आपण लक्ष ठेवून आहोत. पूर्व भारतात सुद्धा नवीन सिस्टम विकसित होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. जी एफ एस मॉडेलचा आपण केवळ सात दिवसाचा अंदाज या ठिकाणी बघणार आहोत. विरळ पावसाचा अंदाज मराठवाडा, विदर्भ, कोकण असा असला तरी फारसा पावसाचा जोर सध्या नाही. जी एफ एस मॉडेलने केरळच्या दरम्यान पावसाचा प्रभाव निर्माण होत असल्याचं स्पष्ट केलंय. मात्र आपण पंधरा तारखेला बघतो, मराठवाडा विदर्भात विरळ पावसाची दक्षिण भागातून शक्यता आहे, विदर्भात पूर्व भागातून शक्यता आहे. सोळा तारखेला आपण बघतो की अरबी समुद्रातील सिस्टम आणि बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडे अशा दोन्ही ठिकाणी पावसास आणि कमी दाबास अनुकूल वातावरण तयार होत आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रात सोळा तारखेला होईल. पूर्व विदर्भ आणि दक्षिण मराठवाडा या ठिकाणी पावसाला सुरुवात होऊ शकते. सतरा तारखेलाही महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल. दक्षिणेकडून पावसाचा प्रारंभ होईल. केरळजवळील वातावरण हळूहळू गोव्याकडे सरकेल. अठरा तारखेपासून महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. जो पाऊस उघडला होता त्याची पुन्हा सुरुवात महाराष्ट्रात होते आहे. एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण सुरू होणार आहे आणि खास करून हे वातावरण पर्जन्य छायेच्या प्रदेशात असणार आहे. आपण सात दिवसाचा अंदाज बघतो. सोळा तारखेपासूनच वातावरणात बदल होणार आहे आणि वीस तारखेपर्यंत आपल्याला महाराष्ट्रात म्हणजे अठरा, एकोणीस, वीस असं जोरदार पावसाळी वातावरण बघायला मिळणार आहे. अरबी समुद्रातील सिस्टम जरी कमजोर असली तरी देखील महाराष्ट्रात पाऊस होणं निश्चित आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार आज मराठवाडा, विदर्भात विरळ पावसाची शक्यता आहे.
वातावरण बदलू लागलं आहे. तीच परिस्थिती पंधरा तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, कोकण, विदर्भ असं ढगाळ वातावरण वाढू शकतं. केरळजवळ तयार होणाऱ्या कमी दाबाचं वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे, मात्र तरी देखील पावसाचा अंदाज बदलणार नाही. सोळा तारखेलाच महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती बहुतांश भागात व्हायला सुरुवात होईल. सतरा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होऊ शकते. अठरा तारखेलाही पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढू शकतं. प्रत्यक्ष महाराष्ट्रात बऱ्याच भागात अठरा तारखेला पावसाची हजेरी लागेल. एकोणीस तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस असण्याची शक्यता आहे. वीस तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस असणार आहे विरळ स्वरूपामध्ये. जरी अरबी समुद्रातील वातावरण थोडं विरुद्ध दिशेने सरकताना दिसत असलं तरी देखील त्याचा परिणाम महाराष्ट्रात होणार आहे. एकवीस तारखेपासून मात्र या पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. मुख्य पावसाचा प्रभाव हा महाराष्ट्रात बावीस तारखेपासून सुरू होईल. मोठे पाऊस महाराष्ट्रात बावीस तारखेपासून सुरू होतील असा आपला अंदाज आहे. बावीस आणि तेवीस तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजे पर्जन्य छायेच्या प्रदेशात ज्या ठिकाणी पाऊस आतापर्यंत जुलैमध्ये कमी झाला आहे त्या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण केवळ स्कायमेटचा अंदाज पुढे सरकवतोय. चोवीस पंचवीस तारखेला महाराष्ट्रात खूप पाऊस असणार आहे. तीच परिस्थिती सव्वीसलाही असणार आहे. सत्तावीसलाही महाराष्ट्र मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण राहणार आहे. अठ्ठावीसला देखील महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण राहील. म्हणजे आपण असं म्हणालेलो आहोत की ऑगस्ट महिन्याचा उत्तरार्ध हा खूप पावसाचा महाराष्ट्रासाठी राहणार आहे. त्यामुळे पावसाच्या खंडावर आपण अंदाज देतानाच सांगितलं होतं केवळ आठवड्याभराचाच पावसाळी खंड राहील आणि हा आपला अंदाज शंभर टक्के सत्यात उतरताना दिसतोय. आपण ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलचा अंदाज सध्या बघतो. केरळजवळ सिस्टम विकसित झालेली आहे, परंतु तिचा फारसा प्रभाव नाही. महाराष्ट्रात आज मराठवाडा आणि विदर्भात पूर्व भागात पावसाची शक्यता आहे. हळूहळू हे प्रमाण महाराष्ट्रात पंधरा तारखेला पूर्व विदर्भाकडून आणि मराठवाड्याच्या पूर्व भागातून वाढण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला यामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे.
सतरा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून हलकं पावसाळी क्षेत्र सुरू होईल. अठरा तारखेला देखील महाराष्ट्रात दक्षिणेकडून म्हणजे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, दक्षिण विदर्भ आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. विशेष म्हणजे अठरा तारखेला बंगालच्या उपसागराच्या पूर्वेला आणि अरबी समुद्रात दोन्ही ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. आपण एकोणीस तारखेपासून बघतो आहोत की महाराष्ट्रात पुन्हा एकदा सर्वदूर पावसाला सुरुवात होऊ शकते. वीस तारखेला थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात कमजोर राहिलं तरी स्थानिक पावसाचं वातावरण आहे. एकवीस तारखेला पावसाचं वातावरण महाराष्ट्रात थोडं कमजोर होईल, मात्र बावीस तारखेला पुन्हा वातावरण बदलू लागेल. अरबी समुद्रातील सिस्टम ही महाराष्ट्राकडे खेचली जाणार आहे. या अंदाजात कोणताही बदल नाही. आपण बघतो की स्पष्टपणे महाराष्ट्रात बावीस तेवीस तारखेपासून पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे ज्याही विभागात महाराष्ट्रात पाऊस झालेला नाही त्या विभागात भरपूर पाऊस होईल, कारण अनेक विभागात अद्याप पाणी साठे तयार झालेले नाहीत. कोकणाच्या पावसावर मोठे तलाव भरले असले तरी उर्वरित महाराष्ट्रात अजून पाणीसाठे वाढणं आवश्यक आहे आणि त्या पाणीसाठ्यात साधारण बावीस तारखेनंतरच्या पावसामुळे पाणी वाढणार आहे. ही बादळी सिस्टम महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागावर प्रभाव टाकून ते गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे. आपण पंचवीस तारखेला बघतो वातावरणात खूप बदल होत आहेत. महाराष्ट्रात या दरम्यान मोठे पाऊस होते. सव्वीस तारखेला आपण बघतो एकापाठी एक बंगालच्या उपसागरातून कमी दाबांची निर्मिती होईल. त्यामुळे महाराष्ट्रात खूप पाऊस पुढील कालावधीत होण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रात एक हजार आठ हेक्टापास्कल हवेचा दाब असल्यामुळे पावसाळी फारसं वातावरण नाही. महाराष्ट्रात अठरा तारखेपासून एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचा दाब सुरू होणार आहे आणि त्यामुळे अठरा तारखेपासून पुन्हा पावसाला सुरुवात महाराष्ट्रातून होईल. महाराष्ट्राचा अंदाज बदलतोय. आपण जवळपास बघतो की छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे या जिल्ह्यांमध्ये मोठे पाऊस या दहा दिवसात होणार आहेत. या दरम्यान उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण जरी कमी राहिलं तरी भविष्यात उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पुन्हा पावसाचं प्रमाण वाढणार आहे.
या दरम्यान कोकणातील पावसाचा प्रभाव हा दक्षिणेतून वाढायला सुरुवात होईल. आज विदर्भ मराठवाड्यात विरळ पावसाची शक्यता आहे. फारसं पावसाळी वातावरण आज नाही. मात्र पंधरा ऑगस्टला उद्या सकाळीच विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आपल्याला सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, जालना, नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावतीच्या काही भागात पंधरा ऑगस्टला पाऊस असणार आहे. सोळा तारखेला देखील बीड, परभणी, नांदेड, सोलापूर, लातूर, धाराशिव भागात पावसाला सुरुवात होईल. सतरा तारखेला देखील नांदेड, लातूर, सोलापूरच्या काही भागात पाऊस असणार आहे. विदर्भातील काही भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस नांदेड, यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, गडचिरोलीमध्ये अठरा तारखेला सुरू होईल. येणारा पाऊस हा कमी दाबाचा असल्यामुळे मेघगर्जनेसह विजांच्या कडकटासह जोरदार पाऊस होणार आहे. त्यामुळे यापुढील पावसात सर्वांनी आपल्या जनावरांची आणि स्वतःची काळजी घ्यायची आहे. कमी वेळेत जास्त पाऊस होणार असल्यामुळे अनेक ओढ्या, नदी नाल्यांना पूर येतील. त्यामुळे या काळात शेतकऱ्यांना त्या दृष्टीने देखील काळजी घेणे आवश्यक असणार आहे. की अठरा तारखेला प्रत्यक्ष महाराष्ट्रात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामं अठरा तारखेपर्यंत उरकून घेणं आवश्यक आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, ला सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली भागात जोरदार पाऊस. नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये जोरदार पाऊस आपल्याला अठरा तारखेला सुरू होताना दिसतोय. यापूर्वीच्या अंदाजामध्ये देखील मी हे सांगायचा प्रयत्न केला आहे की यावर्षी पश्चिम महाराष्ट्रात अतिवृष्टी असणार आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, पुणे, धाराशिव, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली आणि अगदी गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा एकोणीस तारखेला सकाळीच मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला पुन्हा एकोणीस तारखेपासून पाऊस वाढेल. कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे भागात याचा जोर असणार आहे. पूर्व विदर्भातही वीस तारखेला सकाळीच पावसाचा जोर राहणार आहे. वीस तारखेला महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने जास्त विभागात पावसाला सुरुवात होईल. यामध्ये अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण दक्षिण कोकण, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पूर्व विदर्भ या भागात भरपूर पाऊस असणार आहे. त्यामुळे वातावरण आता वीस तारखेपासून मोठ्या प्रमाणात बदलणार आहे. मी यापूर्वी सांगितलेलं आहे, एकवीस तारखेपासून पुढे मोठे पाऊस महाराष्ट्रात सुरू होतील आणि ते जास्त विभागात असतील. या काळात उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि उत्तर कोकणात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. हळूहळू उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या विभागाकडे पावसाचं वातावरण बावीस तारखेनंतर सरकायला सुरुवात होईल. जे पिकं काढणीला येतील त्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना ज्यांना ते नियोजन करणं शक्य आहे त्यांनी करा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.